श्रेयस्त मला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते काय करणार आहे ते मी कसं सांगू मला मी उत्तर देऊ प्रश्न दादा इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते तुम्ही निश्चिंत आहात काय म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार काळ असतात हे डोळे टिपत असतात ते काळ ऐकत असतात त्याच्यातून निर्णय होतो

पण त्या एकूण निवडणूक झाली आनंद विश्लेषण विश्लेषण हा अजेंडा असला पाहिजे असं धक्का देण्याची परंपरा कायम राहिलेली आहे म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यांचे निकाल आले त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती व्यक्ती भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते महाराष्ट्र मध्ये तशी काही शक्यता आपल्याला मला अंदाज नाही पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग करते त्या त्या राज्याच्या तिकीट घोषित करताना वन थिकीटं ही नव्यानं मिळावीत पहिल्यांदा लढवण्या मिळावीत हा प्रयत्न चालतो कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे की आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे ज्याला जेवढं खेळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही तो विचाराच्याही फंदात पडत नाही किंवा नेमकं काय करणार आहात त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत यांना जे ठरवायचं ते ठरवते पहिल्यांदा निरुत्तर आहे उमेदवार कायम ठेवले त्याच पद्धतीने मंत्रीपदे पण कायम राहतील का नवीन चेहरा मिळेल मंत्री मी तुम्हाला अनेक वेळेला तुमच्या माध्यमातून पद्धती महाराष्ट्राला सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे माननीय जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राष्ट्रीय असतात मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादी सुद्धा तिथे फायनल होते म्हणजे आम्ही खूप काम करतो एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो तिथे येऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो तितकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत काय मंत्रिपद देणार आहेत जुना रिपीट करणार कर आहेत घरी पाठवणार आहेत काही मला अंदाज नाही विरोधी आघाडी आता काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्याने त्यांच्या निकालामध्ये मांडले बाबा तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ईव्हीएम नसतो आता ईव्हीएम काढता असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली टिप्पणी जे केली आहे ती आम्ही घालायला पाहिजे आम्ही आमचं काम सोपं झालं काल कार्यकर्त्यांनी काही विषय नाही काल कार्यकर्त्यांनी गणपतीची आरती केली फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना केली त्याच्या जोडीलाच कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील लागणार सहाय की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो निर्णय स्रेष्ठी करत असता त्या गणपतीच्या होमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचं झाल्यामुळे माने एकदाजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बोधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असले तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो हे सोपं नाही इतकं सोपं नव्हतं तितका मनाचा पोटेपणा झाला तर मी आपलं कावळा बसाने फांदी मी त्यांना आव्हान केलं आणि त्याला थोडी बेस्ट फोटो मी श्रेय होतो की मी त्यांना आव्हान केलं पण मोठं के कारण त्यांनी केलं आणि त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते आता एकनाथींच्या पत्नी पण इकडे भेला आल्या भीमाशंकर भीमाशंकर आल्या भी माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं ती मिळते त्याचं काही गॅरंटी नसते पण ती मिळेल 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 असं म्हणायचं असतं एका जणाला नाही मिळाले तर नाही मिळाली या आनंद म्हणायचं असतो काशीस जावे नित्य काशीला जायचंय ते जायला मिळेल कॅबिनेटची टीम दिल्लीत ठरेल की इथन मॅन आर्मी असेल सगळ्या मुख्यमंत्री बऱ्याच गोष्टी गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी सूत्र कशी मांडावी याचं या शक्य झालं तर बुक सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं होतं ते नव्हतं कसं करायचं एखादा वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी पी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं मिळालं असतं की याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे भांडली मांडव करून खूप पाणी आली पुला करून खूप पाणी गेलं आहे एक दिवस असा गेला नाही की यांनी मोदीजीनाने शिव्याने दिल्या विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजींशी उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकतो अशांना पुन्हा एकदा आम्ही कसं काय हो म्हणून असं म्हटलं पण हे दाखवला व्यवस्थित तुम, तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली चंद्रकांत दादा उद्धवजीना शिवसेनेला घ्यायला सकारात्मक हा तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यु याला कौशल्य जातो प्रशाध्यक्ष मंत्री पदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चित दिसतय नेमकं काय मी म्हटलं ना कि नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसेल इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा इतर अनुशासन आम्हा प्यार आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं विचारी शिकव मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे आपलं गप मी सगळ्यापासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा येतो त्यामुळे जेव्हा निरोप येईल तेव्हा तुम्हाला सांगून जाईल मंत्रिपद जाणार जाणार वगैरे वगैरे जे असतं ते होतं असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता पद प्रदेश अध्यक्ष माहित नाही कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग भूथ अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील व राज्याध्यक्ष अध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोंद होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळजी घट पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्राचीन जगताप आहेत त्यांनी आरोप केला आहे की ईव्हीएम इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केला आहे आणि पंधरा ते वीस टक्के मध्ये आमदारच सांगण्याने होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाल ते खोटं असेल लोक वेड्यात काढतील सीएम पद आता आपण सेम पदासाठी तुमचंही से नाव चर्चे सरप्राईज एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार मुख्यमंत्री इलेक्ट्रॉनिक बघा मुख्यमंत्र्यांकडे जाणार दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले तुमचं मंत्रिपद जाणार दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री काय ते होता की ज्या लाडक्या सरकारला असं तुम्हाला महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असं महिला मंत्रीसुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण सचं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे शिष्टी त्याच्यात हुशार आहेत ते करतील